नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज काही स्पेशल आज आला आहे, घरी आला आहे आमचं PA. PA आला आहे. PAला बोलावलं होतं कारण की घरी रात्र एकटंच झोपावं लागत होतं, थोडं भीती वाटत होती, म्हणून त्याला बोलावलं गावावरून. <laughs> तर भाऊ आला माझा आज, कारण की अहोंची आहे नाईट ड्युटी. आणि अहो आज इथे झोपले नाहीत, मोबाईल हाताळत आहेत. तर चला बाकीची आता आता तर झाली सायंकाळ, चहा झाला आमचं आणि आता थोडे भांडे भरले आहे, भांडे धुवायचे आहे. आणि हे बघा इकडे कसा पसारा घालून ठेवला आहे सगळ्यांनी. मी छान घडी वगैरे छान व्यवस्थित ठेवत जाते. आणि आमच्या घरी उकलणारे आणि म्हणजे कचरा करणारे खूप दोघे तिघे मंडळी असूनही ते खूप काफी आहेत पसारा घालवायला. भूम भूम चाबी चाबी फिरायला जाते. Bye bye. कुठे चालली तू? चप्पल कुठे आहे तुझी? हां, घाल घाल. छान, खूप सुंदर सवय आहे बाळा तुझी खरंच. हो, आरू चप्पल, आलू चप्पल घाल. हो, आरूची चप्पल. हो, टोपा घालून जाशील ग, थंडी हवा लागते. नको काय नको, थंडी हवा लागते, नको म्हणत आहे.
चप्पल पायात लावू नको, हातात कशाला पकड.
कोणाची चप्पल चोरली?
आलू चप्पल, आरूची चप्पल वे. तिच्याकडे दोन जोड होते, ही पहा ना तिची चप्पल घेऊन आली.
वापस कधी करायचं मग आता?
<laughs> नाही वापस करायची, ती इकडेच आहे ती.
वापस कोण
तिच्यासाठी एक नवीन घ्यावं लागेल आपल्याला, म्हणून मी
तुला वापस तर करू.
कधी
नेली तर वापस वापस नाही आणून
हो नाही, ती ताई तशी नाही म्हणत असं. पण फॅन बंद केला. माई माई मला गालाला पाहते ना, मला गालाला पाहते ना. ओ गो बाई, किती गोड ग.
होती तू?
सांग.
आ?
सांग, कुठे गेली होती?
वाळू टाकायला. काय वाळू टाकायला गेली होती? हो, पण काय ग?
कपडे, कपडे, कपडे.
कपडे. हां, कपडे वाळू टाकायला गेली होती. हो का? कुठे गेली होती? कोणासोबत गेली तू? कोणासोबत गेली? मामासोबत गेली. अच्छा. <laughs> आले बाबाले, आले बाबाले. अ अ काय काय करते? ॲपल देऊ? ॲपल देऊ का तुला? दाणे, दाना दे रे तिला, दाना दे ना. तर मंडळी, इकडे स्वयंपाक चालू आहे. तर मला लगेच आठवलं, मी विसरली होती. भाऊ आला आज गावावरून, तर मम्मीनं काय काय पाठवलं माझ्या माहेराहून, माझ्या काय काय आलं मी तुम्हाला दाखवते एकदा. दाखवण्याची इच्छा झाली माझी म्हणून दाखवत आहे. मला लक्षातच नव्हतं की दाखवावं, पण अचानक लक्षात आलं म्हणून मी सगळं सामान एकत्र केली पुन्हा आणि मग तुम्हाला दाखवत आहे काय काय आणलं ते. तर सर्वात पहिले ह्या जो पोता आहे ना, इथे गहू आहे आणि तांदूळ पण आहे. माझे तांदूळ संपले होते, तर तेवढ्या लांबहून माझा भाऊ एवढा मोठा बोरा आहे ना उचलून प्रवास करून आला. तर हे खूप गरजेचं होतं आम्हाला. इथे तांदूळ आहे आणि आतमध्ये त्याच्या खालच्या पोत्यामध्ये गहू आहे. आणि माहेराहून इथे यवतमाळला यायला 8 तास, किमान 7-8 तास तरी लागतातच. तर तेवढ्या दुरून हे सगळं आणलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते काय काय आणलं ते. हे बघा, थोडंसं चिंच पाठवलं आहे. काही आंबट वगैरे भाजी करायची असली किंवा चिंचेची कढी वगैरे मला खूप आवडते, तर त्याच्यासाठी चिंच पाठवलं आहे. ही ॲक्च्युअली आत्याने दिलेलं आहे माझ्या. आणि मम्मीनं पाठवलं हे खुला मसाला आहे, मसाला पाठवलं. आणि इकडे गावठी मूगडाळ पाठवली. मला गावठी मूगडाळ खूप आवडते. ॲक्च्युली मला मूगडाळच खूप आवडते, ती गावठी असो किंवा कोणती पण मूगडाळ पाठवली छान. आणि इकडे तुम्हाला माहीत आहे, वालाच्या शेंगाची डाळ आहे ही, जी जी दाणे असतात ना त्याची डाळ आहे. आमच्याकडे खूप खातात, म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप खातात ही डाळ. आम्हाला खूप आवडते, अहोंना मला वगैरे खूप आवडते. याच्या आधी पण मम्मी आली होती तर आणली होती मला, तर मी थोडंसं सासूबाईंना आणि थोडंसं माझ्या जाऊला दिली होती, तर थोडीशी शिल्लक होती माझ्याकडे, पण मम्मीनं पुन्हा थोडीशी माझ्यासाठी डाळ पाठवली. आणि इकडे जे हे ब्रेड्स आहेत ना, मला खूप आवडतात आणि मग म्हणजे माझ्या मम्माला पण आवडतात, अद्दूला पण आवडतात, त्याच्यामुळे हे ब्रेड पण घेऊन पाठवली ती. आणि हे बघा, हा सुंदर असा केकचा डब्बा, छोटे छोटे जे केक आहे आपण लहानपणी खात होतो, स्पेशली आम्ही खात होतो लहानपणी छान. 1 रुपये मिळालं की बस जाऊन दुकानात जायचं आणि हे केक घेऊन खायचं. तर भावानी हे केकचा डब्बा घेऊन आणला आहे, अख्खा डब्बा घेऊन आणला आहे. हे ॲक्च्युली घरचेच आहे, हे आणलं आहे. तर एवढं सगळं जे सामान आहे ना माझ्या माहेरून आलेलं आहे. सध्या भाजीपालाचं सीझन संपला, नाहीतर भाजी हिवाळा वगैरे असतं ना, भाजीपाला पण भरून भरून आणलं असतं. खूपदा आणलं होतं आता हिवाळ्यामध्ये भाजीपाला वगैरे. आणि ते पण घरचा जो भाजीपाला आहे ना तो असतो, स्पेशली माठभाजी, चवडी माठ म्हणतो आपण त्याला, ते शेंगा, वांगा, असं कारली वगैरे खूप सारी भाजीपाला हिवाळ्यामध्ये आणलो होतो आम्ही. आणि मम्मी बाबा वगैरे आले तेव्हा पण घेऊन आले होते. तर हे बघा, माहेराहून एवढं सगळं सामान आलं, मला खूप आनंद होत आहे सांगताना. <laughs> माहेर यालाच म्हणतात हो ना. मम्मी पूर्ण बोरा बिस्तरा बांधून पाठवली माझ्या भावासोबत. तर मम्मीला माहीत आहे आपली लेकीला लागते, आपल्या लेकीला हे आवडते ते आवडते. आणि स्पेशली तिची नातीन पण आहे आता इथे, तर तिला तिच्यासाठी छान ब्रेड पाठवले घेऊन. तर हे सगळं पाठवलं आहे, आणलं आहे. तर हे सगळं मी सामान ठेवलं होतं तुम्हाला दाखवायला, परत मी काढलं हे सगळं, आता मला परत ठेवावं लागेल. आणि इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. भात झाला आहे माझा, पोळ्या सकाळच्याच आहे, अहोंना होते, आम्हाला काही जास्त भूक नाही आहे. मी आता चांगलं गरमागरम बेसन बनवते, म्हणजे पिठलं तुम्ही काय म्हणता ते बेसन बनवते. त्यानंतर माझं सगळं ऑल काम म्हणजे सगळी कामं कंप्लीट होतात. आता चला मी पहिलं हा सामान ठेवते, हा पसारा काढला आहे तुम्हाला दाखवायला सगळा सामान. आता मी ते व्यवस्थित ठेवून देते. तर माझं इकडे गरमागरम पिठलं किंवा बेसन, आम्ही तर बेसनच म्हणतो, तयार आहे. आणि त्यावर छान सांबार घालूयात आपण. पिठलामध्ये म्हणजे बेसनाची जी बेसन भाजी आहे ना ती सांबार शिवाय त्याला म्हणजे चव नाही लागत. तुम्ही मिरची आणि सांबाराचं पिठलं एवढं सुंदर आणि टेस्टी लागतो ना, मिरची आणि सांबाराशिवाय त्याला काहीच मजा नाही आहे. मला खूप आवडते अशी अशी भाजी. हे बघा, गरमागरम, हाय हाय हाय. ह्याला भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत खायला मजाच वेगळी राहते याची. तर चला, माझं स्वयंपाक डन झालं. झाकून ठेवून देऊयात. बाय कर पहिले सगळ्यांना. Bye bye. Photo काढते, फोटो, फोटो काढते, फोटो. बाय बाय मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हिला फोटो काढायचा आहे. बरं, फोटो काढून देते तुझे, थांब. चला तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. फोटोचा नांदा लावलाय आता. ठीक आहे, काढू आपण. बाय कर आधी. बाय. किशी दे, किच्ची किच्ची दे ना, किच्ची दे ना. बाय कर ना छान.